नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. खरं तर बऱ्याच शेतकऱ्यांचे लागवडी संदर्भात फोन येत असतात आणि त्यांचा संभ्रम असतो की लागवड करताना ही सपाट जमिनीवरती लागवड करावी का बेडवरती करावी, हा आज आपण प्रश्न घेणार आहोत. म्हणजे लागवड करताना शेतकऱ्यांना बेडवर लागवड करावी की सपाट जमिनीवरती. आपण पहिल्यांदा हा मुद्दा क्लिअर करणार आहोत की बेडवरती का करावी आणि सपाट जमिनीवरती का करावी. आता पहिल्यांदा आपण बेडचा विषय घेऊ. ज्या शेतकऱ्यांची जमीन खूप भारी आहे, ज्या जमिनीतून पाण्याचा निचरा अतिशय कमी प्रमाणात होतो आणि जमीन थोडीशी चिवट किंवा खूप काळीची जमीन आहे, अशा वेळेस मात्र जमिनीतून निचरा होण्याचं पाण्याचं प्रमाण कमी असतं आणि अशा वेळेस मात्र जे काय पांढरी मुळींची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ती होत नाही पाणी साचल्यामुळे जास्त. मग अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी ही जी काय आपण बेड बनवलेले आहेत ह्या पद्धतीने बेड तयार करणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर बेड केले तर निश्चित स्वरूपात आपण जे काय पाणी देणार आहे ते पूर्ण लीच आउट होऊन खाली जाणार आहे आणि वरती आपली अगदी वापसा कंडिशनवरती जमीन वारंवार येऊ शकते. म्हणून ज्यांच्या जमिनी खूप भारी आहेत, थोड्याशा चिवट आहेत किंवा ज्यांना पर्याय नाही त्या जमिनीशिवाय, अशा मात्र शेतकऱ्यांनी आपली जी काय लागवड करायची आहे ती अशा बेडवरती करणं फार गरजेचं आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला जे काही पाणी देणार आहोत ते पाणी पूर्णपणे पाणी दिल्यानंतर हे पाणी आपल्या निचरा होऊन खाली येईल आणि वरती वापसा कंडिशन तयार होईल आणि जितकी वापसा कंडिशन तयार होईल तितक्या मोठ्या प्रमाणात आपलं झाड चांगल्या आणि सुदृढ पद्धतीने उभं राहणार आहे. त्यानंतरचा प्रश्न येतोय की सपाट जमिनीवरती लागवड का करावी? कारण की ही जे काय आपलं तैवान पिंकचं रोप आहे हे रोप आपलं क्लोन पद्धतीचं आहे आणि क्लोन पद्धतीमध्ये ही जी काय पूर्ण काडीपासून रोप तयार केलेलं असतं या काडीमध्ये आपल्याला ही जी काय पार्ट जे काय खालची रूट आहे ही रूट या काडीला फुटलेली असते आणि ज्या वेळेस आपण लागवड करत असतो, आता मी तुम्हाला एक झाड लावून दाखवणार आहे एक डेमोसाठी फक्त. तर अशा पद्धतीने ही जमीन आहे, समजा सपाट पूर्ण जमीन आहे, या सपाट जमिनीवरती ज्यावेळेस आपण पहिलं पाणी सोडतो आणि इथं वापसा कंडिशनवर जमीन असते त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने खड्डं करायचे हाताने फक्त, खूप मोठं खड्डं करायची काही गरज नाही आहे. आणि अशा वेळेस का असं खड्डं केल्यानंतर हे झाड याच्यामध्ये लावून द्यायचं आहे आणि माती याच्यामध्ये अशी लावून द्यायची. ही माती लावल्यानंतर याला आपण पाणी सोडायचं आहे लगेच 2 तासामध्ये, कारण की हे कोकोपीटचं रोप आहे आणि जर उशीर झाला तर निश्चितपणे याला पुन्हा त्रास होऊन हे झाड खराब होऊ शकतं. आणि पाणी सोडत असताना पूर्ण अशा जमिनीवरती सोडणं गरजेचं आहे. आता हे पूर्ण रोप तयार झालं आहे, हे पूर्ण काडीपासून रोप तयार झालं आहे, म्हणून याच्या जे काही काडीलच आहे ती खूप मोठ्या प्रमाणात मुळी फुटत असते आणि ती मुळी जशी वाढेल तसं आपलं झाड वरती वाढत असतं. कारण की आपल्याला जे काही शेंडा स्टॉपिंग करायचा असतो साधारणतः हे जे ह्या उंची झाड आहे ह्या पद्धतीने आपण इथला हा शेंडा स्टॉप करत असतो. आणि अशा वेळेस मात्र आपल्याला अशा पद्धतीने सपाटी सुरुवातीला 2 महिन्यापर्यंत ही लागवड अशी ठेवणं फार गरजेचं आहे. आणि साधारणतः ही सुरुवातीला पाणी या झाडाच्या साधारण 4 बोटं अंतरावरती पडलं पाहिजे का, जेणेकरून झाड आपलं वाळणार नाही आणि चांगल्या पद्धतीने फुटेल. आणि नंतरच्या काळात जसं झाड मोठं होईल, झाड सेट होईल, झाड फुटवे घ्यायला लागेल, तसे हा ह्या ठिकाणची ड्रीप आपल्याला ह्या बाजूला घेणं फार गरजेचं आहे. आणि 2 ड्रीप असतील, 2 साईडने 2 लेटर असतील तर ह्या बाजूचे ड्रीप ह्या बाजूला घेणं गरजेचं आहे, किंवा सिंगल असेल तर ह्या साईडला घ्यायचं एक ड्रीप आणि ह्या साईडला एक ड्रीप घ्यायचं आहे. मग झाडापासून साधारणतः तसं झाड वाढेल तसं तसं त्या साईडला ते सरकवणं फार गरजेचं आहे. आता सपाट जमिनीवरच का लावायचं? कारण की ही क्लोन मेथडचे रोपे आहेत. आता ज्यावेळेस आपण खतं वगैरे टाकणार आहोत, ह्या दोन्हीच्या ह्या बाजूला आणि ह्या बाजूला, ह्या दोन्ही बाजून जर आपण खतं टाकली आणि ही माती जर पुन्हा याच्या खोडाला आपण लावली तर निश्चित स्वरूपात ह्या खोडामधून पुन्हा आपल्याला नवीन मुळी डेव्हलप होणार आहे आणि जितकी मोठ्या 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 प्रमाणात आपली मुळी डेव्हलप होणार आहे तितक्याच मोठ्या प्रमाणात आपलं झाड पुन्हा वरती ग्रो करणार आहे. म्हणून शक्यतो सपाटीवरती लागवड करावी आणि पहिली 3, 4, 5, 6 महिन्यापर्यंत थोडं थोडं बेड शेणखत किंवा वरचा बेसल डोस टाकायचा आणि असं बेड लावीत लावीत झाडांतर इथपर्यंत झाडाच्या जे काय झाड खालून 4 बोटं आहे इथपर्यंत याची माती लागणं फार गरजेचं आहे. आणि जितक्या मोठ्या प्रमाणात तुमची माती लागेल त्याच्या खोडाला तितक्या मोठ्या प्रमाणात तुमच्या झाडाची डेव्हलपमेंट चांगली होणार आहे, कारण की ह्या झाडाला पुन्हा नवीन मुळी फुटणार आहे. याचं एक उत्तम उदाहरण पाहिजे असेल तर आपण जेव्हा झेंडू आणतो आणि झेंडू लावतो ते सुद्धा अगदी कटिंगपासून तयार असतं आणि ज्यावेळेस आपण त्याला भर लावतो ती भर लावल्यानंतर झाड झेंडूचं जे काही झाड असतं ते आणखी जोर धरतं. तशाच सेम कंडिशननी हे रोप तयार झालेलं असतं आणि त्याला जितका भर लागेल तितक्या मोठ्या प्रमाणात ते झाड पुन्हा वाढत असतं आणि अशा पद्धतीने लागवड करणं फार गरजेचं आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांना अगदी जमिनीचा काही प्रॉब्लेम असेल अशा शेतकऱ्यांनी मात्र अशा पद्धतीने जमिनीवरती लागवड करणं फार गरजेचं आहे. आणि जमिनीवर लागवड केल्यानंतर नंतर वर्षभरामध्ये तुम्ही अगदी अर्ध्या पाऊण फुटापर्यंत बेड बनवणं गरजेचं आहे. अगदी सुरुवातीपासून बेड बनवणं गरजेचं नाही, कारण की तुमचा त्याच्यामध्ये तितकासा फायदा होणार नाही. मग बेड केलं त्याच्या लागवड केलं तरी ते फायदा होतोय, परंतु ज्या आपल्याला अधिकचा फायदा पाहिजे तो आपल्याला सपाट जमिनीवर लावला तर निश्चित स्वरूपात जास्त मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं जे काय पेरूचं पीक आहे ते जोमाने वाढणार आहे. आणि जितका जोम खालून राहील, जितकी व्हाईट रूट डेव्हलप राहील तितक्या मोठ्या प्रमाणात हे झाड वाढत चालणार आहे आणि तितका आपल्याला फायदा होऊ शकतो. म्हणून शक्यतो शेतकऱ्यांनी लागवड करत असताना आपल्या साध्या सपाट जमिनीवरती लागवड करावी. नंतरच्या काळात खते जे काही रासायनिक घटक असतील ते टाकणे गरजेचं आहे, त्याला बेड करणं गरजेचं आहे आणि नंतर वर्षभरामध्ये आपलं बेड तयार झाल्यानंतर तिथून मात्र दरवर्षी आपल्याला त्याला जे काय बेड फोडणे, त्याच्यामध्ये खते भरणे आणि परत बेड लावणे या पद्धतीने त्याचं रुटीन चालू ठेवणं फार गरजेचं आहे. म्हणून शेती करत असताना जर अशा पद्धतीने आपण नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होत असतो. याच्यामध्ये सुद्धा काही खूप हुशार शेतकरी आहेत, याच्यापेक्षा वेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करतात, वेगळ्या माहितीच्या आधारे शेती करत असतात. तर अशा पद्धतीची जर शेती करत असतात तर निश्चित स्वरूपात माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये मला ती माहिती शेअर करा, मी माझ्यामार्फत मी दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करेन. म्हणून अशा पद्धतीने जर आपण लागवड केली तर निश्चित स्वरूपात येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटणार आहे आणि चांगल्या पद्धतीचं पेरू शेती करता येणार आहे. धन्यवाद.